अकोला जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यात भीषण पाणी टंचाई भेडसावतीये. अजनी आणि नशिराबाद गावातील पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. हंडाभर पाण्यासाठी गावकऱ्यांना भटकंती करावी लागते. गावात ग्रामपंचायतीच्या स्वतंत्र नळ योजनेचा आरंभ झाला असला तरी पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींनाच तळ गाठला. त्यामुळं आठ ते दहा दिवसांच्या अंतरानं केवळ अर्धा तास पाणी पुरवठा केला जातो. संबंधित विभागांना तातडीनं कारवाई करावी आणि पाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी आता गावकरी करतात.
आम्ही कामाधंद्याला जातो, थकून येतो, हापशी हापसाला जातो, पाणी मिळत नाही. आठ आठ दिवस हापशे नळाला पाणी राहत नाही. एकदा पाणी आलं की दोन तीन हांडे भरले की नळ चालले जाते. त्याच्यामध्ये आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे. रात्रात लोक आम्ही हापशा हापसाला राहतो, कधी कधी झोपा बी काढतो, पाणी मिळत नाही आम्हाला. पाणी शासन कोण मिळायला पाहिजे.
घरोघरी जे नळ दिलेले होते तेही काही पोचले नाही. मधातच पाईपलाईन लिकेज आहेत, ते पण ते काम करून नाही राहिले. त्याच्यानंतर हे जे पाईपलाईनचं ते रोड खोदलेला आहे ते बी कॉन्क्रीट केलेलं नाही त्यानं. आता हे पाणी पातळी विहिरीची एकदम कमी आहे. आम्ही ते प्रत्येक म्हणजे इकडे सोडून राहिलो, चार चार पाच पाच दिवसात नंबर लागतो.
Zee twenty-four Taas.